नमस्कार मंडळी, मी विशाल तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर माझी आज सुट्टी आहे, आज आहे सोमवार. तर आज मी विचार केला, आरतीला सांगितलं की आज काय बनवावं नाश्त्यासाठी. तर आम्ही आता आमचं सर्व आवरलं आहे. तर आरतीला मी सांगितलं की मला आज मसाला डोसा खायची इच्छा आहे. तर सर्व तयारी आरतीची चालू आहे. आरती करते तर तुम्हाला दाखवतो मी.
मी चहा ठेवते आहे. इकडे बघू शकता तुम्ही, चहाला छान उकळी आली आहे. इकडे दूध पण गरम होतंय सोबतच. आणि इकडे हे दोघं जण बघू शकता, सकाळी सकाळी यांची किती मस्ती चालू आहे दोघांची, ओरडागात चालू आहे. खाऊन झालंय सकाळी ना बेटा मैना?
आंघोळ पण घातली आहे.
हा, आंघोळ झाली त्यांची पण. तुझा चिकस बंद करा. हा, ओरडा. यांची आंघोळ पण झाली आहे दोघांची, खाऊन पण झालंय सकाळी सकाळी. नाले ना काय इकडे बघा तुम्ही याचं. चहाला मस्त उकळी येते. का ओरडायचंय तुम्हाला दोघांना? काय ओरडायचंय? मिठू शांत आहे, ही आगाऊ आहे, खूप आगाऊ आहे ही. माझा मिठू शांत आहे, हिला फक्त ओरडायला पाहिजे, नाचायला पाहिजे इकडे तिकडे. आणि उडते, घरामध्ये सोडली तर उडते. काय मैना, ए मैना. मस्त गरम गरम चहा तयार आहे. तुम्ही खाली बघू शकता कांदे विकायला आलेले आहेत. तर मंडळी खाली आले आहेत कांदे आणि 100चे 5 किलो देतोय, म्हणजे 20 रुपये किलो. आणि छान दिसत आहेत वरतून, मोठे मोठे कांदे दिसत आहेत. तर बघू, जाऊन बघते कसे आहेत काय, ओले आहेत की काही सुके असेल तर मग ठीक आहे, जास्त घेईल, आणि जर ओले असेल तर कमी घेईल. तर मग चला जाऊन बघते नवीन कांदा की जुना कांदा आहे ते गेल्यावरती समजेल खाली. तुम्ही बघू शकता कांदा छान, साईज तर मोठी आहे आणि नवीन कांदा आहे, जुना नाही, पण सुका आहे, ओला वगैरे नाही, असं एकदम मस्त कांदा आहे. कसा दिला?
100ला 5.
ठीक आहे, ते 5 किलो ते काढू का मी, निवडून घेऊ का? 5 किलो कर ना. आणि हे बघा आपलं घर, मिठू दिसत असेल तुम्हाला वरती. तर 2.5 किलो मी कांदे घेतलेत आणि आता बघू दुसरं काहीतरी अजून लसूण आहे बहुतेक, लसूण पण बघते कसं आहे ते. चला. आणि हा लसूण नाही, लसणाची पाकळी आहे, तुम्ही बघू शकता. कसा 100ला? ओला आहे का?
नाही नाही,
50 रुपयाची घेतली मी फक्त लसूण पाकळी.
तर मंडळी, विशालला विचारलं नाश्त्यासाठी काय करायचं, तर विशाल बोलतात की मला मसाला डोसा खायचा आहे. म्हटलं ठीक आहे, मसाला डोसा बनवते. आणि एक तुम्हाला मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे की आमच्या दोघांपुरतंच असतं करायचं, त्यामुळे मग मी असं तांदूळ डाळ हे भिजत घालत बसत नाही, कारण मार्केटमध्ये खूप कमी पैशात खूप चांगल्या क्वालिटीचं पीठ मिळतं, त्यामुळे मग मी रेडीमेडच घेऊन येते. तर मग हे रेडीमेड मी घेऊन आली आहे, इकडे बघू शकता तुम्ही. म्हणजे कसं आहे, मार्केटमधून आणा आणि ताबडतोब बनवा, सोपं पडतं. मग ते भिजत घाला, वाटण करा, परत मग त्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला तर माहिती आहे सगळी प्रोसेस कशी. असं नाही की मला भिजवता नाही येत, मला भिजवता येतं, त्याच्या पण मी डोसे पण बनवले, इडल्या पण बनवलेल्या आहेत अशा पण. पण आता मला ही एक बोलताना सोपा मार्ग आहे, तर मी तेवढी प्रोसेस का करू असं मला वाटतंय, म्हणून मग मी हे डायरेक्ट रेडीमेडच घेऊन येते. आणि मसाला डोसा खायचा आहे तर मग मसाला बनवण्यासाठी इकडे बटाटे उकडून घेतलेत, हे मी 6-7 बटाटे घेतलेत आणि छोटा कांदा कट करून घेतला आहे, हिरवी मिरची आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि चटणी वाटण्यासाठी खोबरं घेतलंय, हिरव्या मिरच्या आहे आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आणि आता लगेचच याच्यामध्ये थोडी डाळ टाकून घेईल, ज्या डाळ्या असतात आपल्या त्या. तिकडे तेल गरम होतंय तोपर्यंत इकडे ह्या डाळ्या चटणीसाठी बस इनफ आहे. पहिले वाटून घेऊ आपण आता. मस्त राई तडतडते तेलामध्ये, हा कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा. पहिले मिठूचा आवाज असायचा व्हिडिओमध्ये, आता मैनाचा आवाज असतो, तुम्ही ऐकू शकता. ते काप करून घेतले होते ते ऍड केले त्याच्यात.
इकडे तुम्ही बघू शकता, छान असा मस्त मसाला बनवून घेतलाय. मीठ टाकून छान मिक्स करून घेतलंय. आणि आता डोसे बनवायची सुरुवात करते. हा असा अर्धा कांदा घेतला कट करून, तवा तापलाय आणि आपण डोसे टाकून घेऊया. थोडंसं मी तेल टाकते त्याच्यावरती, म्हणजे इझिली निघेल तो. आणि हा जो मसाला आहे तो आपण ॲड करणार आहोत आता त्याच्यावरती. तुम्ही बघू शकता. आणि याला मी हातानेच फोल्ड करते. <laughs> गरम लागतंय थोडंसं माझ्या हाताला, पण हा तयार झालेला आहे. आणि आता सोबत आपण विशालला देऊ. कसं दिसतंय?
छान.
आणि सोबत आहे ही मस्त अशी चटणी. अजून एक बनवून ठेवू का इथे डोसा? आणि आता हा सेकंड डोसा टाकते मी. थोडा मसाला टाकून घेते. हा पहिला एक नंबरचा डोसा तयार झालाय. बघू शकता ताट किती सुंदर दिसतंय हे. मैनाचं काय काय माहिती, खायचं काम चाललंय ना ओरडायचं काम चाललंय. तिचं काय आहे, तिला खाली सोडायला पाहिजे आणि सोडलं तर मग इकडनं उडते, पडद्यावरती बसते, पडद्यावरून परत इकडे उडते. भीती वाटते फॅनला अडकली, फॅन लागला तर. आणि ती सोडली तर मी फॅन बंदच ठेवते, तरी पण मला भीती वाटते. किती ती ओरडते तुम्ही बघा. काय चाललंय तुझं मैना?
तर अशा प्रकारे मसाला डोसा तयार आहे. याच्यामध्ये फक्त सांबार नाही आहे, पण सांबार नाही कारण आता मला उशीर होतोय, मला थोडं बाहेर जायचं आहे त्यासाठी. पण नेक्स्ट टाइम कधीतरी आपण सांबार पण बनवू आणि ते पण दाखवेल तुम्हाला. ही डोसाचे ताट माझे तयार आहे. चला, इकडे विशाल टेस्ट करतायत मसाला डोसा कसा आहे तर. अरे तू काय करतोय? बाय करतोय.
खूप गरम आहे.
खूप जास्त गरम असेल, इतक्यात काढलेत ना. छान आहे. मीठ वगैरे
छान झालं, खूप छान, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, फक्त सांबारची कमी आहे.
फक्त सांबारची कमी आहे, बाकी एकदम 100% खूप छान.
ओके ठीक आहे, चला. अरे तू खा, बाबाकडनं घे. चटणी, बटाट्याची भाजी द्या त्याला, बटाटा खाईल तो. तू खाऊन तर बघ ना बाबू, छान आहे. तू मला बोलला ना मम्मा मी डोसा खाणार आहे, तू बोलला होता ना मला. अरे वा, छान छान. कसं आहे बाबू? छान छान आहे. करा करा. थोड्यात एक ताई आल्या बाहेर आणि म्हणजे त्या येतात नेहमीच, ते देवीचं असतं, परडी वगैरे घेऊन येतात. तर मला म्हटलं भाजी चपाती बनवली आहे का आज? तर म्हटलं भाजी चपाती नाही पण डोसे बनवलेत, तुम्हाला पाहिजे तर मी बनवून देते गरम गरम, खाता का? तर मला नाही, बाळाला घेऊन जाते. मग त्यांच्यासाठी आता डोसे बनवायला परत सुद्धा <laughs> सुरुवात केली. ॲक्च्युली व्हिडिओ एडिट करत होते, तर मग त्या आल्या आणि स्वतः मला भाजी चपाती खायची असं बोलल्या. तर भाजी चपाती नाही बनवलेली, डोसे आणि चटणी आहे तर ती घेऊन जा असं मी त्यांना बोलले. तर ठीक आहे, तर त्यांच्यासाठी पार्सल करते आणि देते डोसे. तर असे डोसे पॅक करते मी आणि साधे डोसे बनवलेत. आल्या का त्या काकी? आणि ही चटणी पिशवीमध्ये दिली आहे कारण एक्स्ट्रा डब्बा नाही आहे घरामध्ये, तर छोटासा, म्हणून असं पॅक केलं आहे. हे ताई, ह्या ताई आहेत त्या, आणि त्यांना पाणी दिलं आता. तर मंडळी, विशाल तिकडे तुम्ही बघू शकता, मसाला डोसा मस्त एन्जॉय करताय. Aarvish आणि विशाल दोघांचं छान चालू आहे, पण आम्हाला थोडं बाहेर निघायचं आहे आणि त्यासाठी आता मी लगेच तयारी करेल. पण किचनमध्ये खूप जास्त गरम होते, तुम्ही बघू शकता माझा हालत काय झाली किचनमध्ये, कधीची उभी आहे कारण त्यामुळे. आणि मसाला डोसा कसा झाला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ मी इकडेच एंड करते आहे. आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला खूप छान पाहायला मिळेल, तुम्हाला खूप आवडेल. जिकडे मी चालले आहे त्याच कामासाठी चालले आहे आता, पण तो व्हिडिओ तुम्हाला खूप पाहायला आवडेल. तर चला मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्येच भेटू आपण. आणि तर मग हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.